आलोय काय?
गोट्या केला आहे.
महाराजांबद्दल असं काय वाईट बोलू नकोस. महाराज आले तर तिन्हीच्या गोट्या काढतील.
तुझ्या गोट्या काढल्या मग तू खेळणार कसा?
अरे थांबा आधी, महाराज येत आहेत की वेळ झाली आता दोन वाजलं.
दलिंदर राजा
ए भाऊ, तो माईक खाली कर जरा.
पधार रहे हैं तो दलिंदर राजा येतोय हो. दलिंदर
अरे नाही नाही नाही, असंच आहे, असंच आहे, असंच आहे.
अरे मला पकड.
जनामध्ये पकडा का घेऊन ये त्याला.
उचल घेतली. अरे अरे राजाने हाडा मोडली वाटत. गुन्हा झाला राजाचा.
तर झाला खाली.
सेवक तुम्ही बाजूला व्हा.
खामोश. अरे अशा छोट्या मोठ्या गोष्टींनी या दलिंदर राजाला काही होत नसतंय.
महाराज कसं होतंय?
अरे मीच तो, अरे मीच तो या फुकट्या नगरीचा दलिंदर राजा.
अरे कोण तू? अरे कोण तू? असा नसतो.
माझे सगळं
काय सगळं?
तुम्ही शांत बसा.
काय बसू?
माझी सगळी प्रजा आनंदात आहे ना?
हो महाराज,
हो आहे ना.
तुम्हाला सगळ्यांना एक गुपित सांगायचं होतं.
सांगा महाराज.
हे राज्य माझं नाही आहे.
मग कोणाला हाय?
हे राज्य हे राज्य माझ्या मावशीच्या नवऱ्याचं आहे,
मग तुम्ही का घेतलं?
म्हणजेच माझ्या मामाश्रींचं.
होय काय?
माझ्या मामाश्रींना फार शिकारीचा वेड होत. त्यांनी अनेक अनेक शिकारी केल्या, वाघाच्या, बैलाच्या, कुत्र्याच्या देखील गेल्या.
डुक्कर मारला.
अरे कुत्र्यासारखं बापसान केलं होतं काय? काय पण काय बोलतो दलिंदर राजा.
रामजी, सेवकांना सांगून ठेवा.
सेवक आपण सावध राहा, नाही मार छाटतील तुझी. इकडे ये. इकडे काय जातोय?
चल चल काय नंतर पाहतो मी.
तलवार दे.
नाही माहित
आणि तुझे थांब रे जरा, बोचका भेटत नाही मला.
आणि एक दिवस आणि एक दिवस आमचे मामाश्री त्या रेवाल्यांच्या बागेत गेले होते.
रेवालांच्या बागेतील त्या डुकीतील एक मोठी खप
केवढी मोठी होती, दिसली कशी?
एवढी मोठी होती, त्यांना दिसली.
ते कशासाठी गेले होते?
डुकराच्या शिकारीसाठी.
डुकराची शिकार काय तिथे होती काय?
डुकरीण होती, केवढी मोठी होती,
केवढी मोठी होती, केवढी मोठी होती.
पण त्यांनी अनेक शिकारी केल्या, पण त्या डुकरीने त्यांना फसवलं. हो,
कसं काय फसवलं हो?
काय आता त्यांना माहिती.
काय सांगू काय राजाची कोण आहे?
पण आमच्या मामाशी काही परत नाही आले आणि तेव्हापासून हे राज्य माझे आहे.
अरे या मेला राज्य करणार, याला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? आणि काय काय कोणावर कोणावर काय काय?
प्रधानजी, पुढील कार्याला सुरुवात करावी.
बोला महाराज. खरबू, तुला तिकडे पाठवला होता सोना मागा, आणलास की नाही?
मी काय सारखा तुला मी दिसतोय हा नाही काय?
प्रधानजी,
काय सोना
रेवलांच्या राज्यातून जे खजिना आपल्या राज्यात येणार होता तो अद्यापही आला नाही. ते शोधण्यासाठी तुम्हाला पाठवले होते, काय झालं त्याचं?
सेनापती, तुला आधीच पाठवला होता खजिना शोधाय, कुठे आहे अजून खजिना?
महाराज, मी खजिना शोधायला गेलो होतो, पण मला सापडला नाही.
सापडला कसा नाही? सेवक, तुला रिंगी निगडा पाठवला होता, आपसा खजिना कुठे आहे?
महाराज मी शोधत होतो पण मला मिळाला नाही, म्हणून मी मोठले घेऊन आलो.
तुला मोठला खाली पाय इथं काही पण चार चौघात बोलू नको, हबा फडले तलवार तलवार घुसत नाही.
महाराज चौथा येत की नाही?
अरे या नागोपासून म्हणतात.
नागोबा तुझा नीट नाही राज.
काय तो सोक्ष मोक्ष लवकर लावा.
असं काय येडाबिडा झाला की काय? फिरतोस काय? इकडे इकडे ये, खरबोय. येडं कुठचं?
बोला रे.
काय होतंय बघू इकडे.
इकडे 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 एकच आहे.
इकडे इकडे काय बोलतोस? एकच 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 कान कसा काय?
का पाडलंच रे आपण काय हवा इकडे.
हा कुठे गेला होता मग? याला दक्षिणेकडे पाठवलं होतं याला.
पालशी दिला.
महाराज प्रधानजी दक्षिणेकडे गेले होते.
प्रधानजी, काय झालं तुमचं?
आम्ही काही नाही केलं महाराज.
काही नाही केलं म्हणजे काय? उपट सोंडे आहात तुम्ही. तू बोलतोस काय नाही केलं, तू बोलतोस काय नाही केलं, तुम्हाला कशाला इथं पोसायला ठेवलंय?
नाही, मी जामी घेऊन आलो. जामीचा सीझन आता.
जांबीच.
हो मी मोठले घेऊन आलो, मला पाहिजे ना हो मोठले.
होय होय.
हो महाराज, मी आंबा.
अरे हा महाराजाचा कोण आहे? मला म्हणतो दोन मोठे द्या.
महाराज, हे तुम्हाला शोभा देत नाही, बसा.
सेवक, तुम्ही असे का यांच्यावर आळ का घातला चोरीचा?
महाराज, मी पाहिलं हे लपवताना खजिना.
कुठे?
मागे.
आणून दाखवा.
दाखवतो, थांबा मी येतो.
कधी आला करबो?
नव्या खजिना आणला रे.
महाराज, हा बघा खजिना.
प्रधानजी,
महाराज, मी नाही हो त्यातला.
कडी लावातली.
प्रधानजी, पण हे काय?
नाही हो महाराज, मी काही नाही केलं.
सेवक, हे म्हणतात आम्ही नाही त्यातलं.
मग कडीला वाचलं.
असं करून चालणार नाही. प्रधानजी, काय आहे हे?
महाराज, मी खरोखर सांगतो, मी हे काही नाही केलं.
महाराज, मी केलंय.
प्रधानजी, सांगा काय ते.
महाराज, मला माफ करा.
आमच्या इथे चुकीला माफी नाही.
अरे केवढ्या मोठ्याने मानशील? हनुमान हनुमान मरेल तो.
महाराज, हा तुम्ही माझा अपमान केलाय.
तू गेल्या सभेत रंभेला जे नाच गाण्यात चिडवलंस तेव्हाच मी मी
काय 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 बोल.
महाराज, याचा मी बदला जरूर घेणार.
अरे असं का बोलतो?
अरे तू काय कोणच नाही उपयोगाचा.
अरे कोण तू?
या बुडत्या नगरीचा दलिंदर राजा आहे.
ए दरिद्री, माझ्यावर असा आल घालू नकोस.
सेवक,
ए पकडा याला.
ए तो बाजूला हो. ए, ए, तुला सांगून ठेवतो आणि माझ्या जीवात लावेल.
ओम क्लीम क्लीम क्लीम. लंगोटी लंगोटी
कोण गंगोटी?
लंगोटी आलास काय?
त्यामुळे पण
आलो आलो. एकटा बसला.
सावकाश ये.
हा कुठं मी हाय मागे.
निवांत ये.
हा.
या भक्ताकडे बहुत मोठी दिव्य शक्ती आहे.
लंगोटी, सर्व साहित्य आणलंयस ना बरोबर?
हो आणलंय.
हो आणलंय असं नको व्हायला,
का?
आपलं कुठेतरी पचक होईल.
चालेल.
गडपडलं तर
नाही गडबडणार.
नाही ना?
नाही.
मी काय बघत, मी कुठचा बघत?
तू चपट्या बघत.
हा, मी तो दोन झाडांच्या मधला चपटा बघत. कोणाची काही अडचण असल्यास माझ्याकडे या, सर्व चुकांचं निरसन करतो मी. लंगोटी,
बोला चपट्या बघता.
लंगोटी नीट आहे ना?
आहे, नीट आहे. तुम्ही फक्त होम पेटवा.
नाहीतर काहीतरी गडबड. बर, तू सर्व साहित्य घेऊन ये, आपल्याकडे माणसं यायला पाहिजे.
आणलंय आणलंय.
त्याच्या अगोदर आपला होम पेटू.
हो.
मी होतो पुढे, तू इथे ये.
एक नंबर हा.
हसताय का?
ते रडतील का आता तुमच्यासाठी?
अरे बरोबर लंगोटी माणूस होता पुढे, तू इथे, मी तिकडे.
आहे पाटे.
लंगोट सुटेल.
लंगोटी आहेस ना, नाहीतर मला नेतील उचलून.
एक नंबर हा. फरशी.
ओम क्लीम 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 क्लीम. नाही, त्या बघत तसा विचारत नाही, दोन झाडांच्या पट्टीचा ओके. कवटी, दुसरी कवटी, कवट्या दोन, ते तीन कशा काय जाऊन दे.
भाऊ माईक जर खाली कर.
आता आपण तुमच्या पिशवीतला धूप काढा. नाही भेटत
अजून काय पाहिजे तुम्हाला?
लवकर नाही. हा काही चुरा. अरे धूप धूप
हा बरोबर.
हे मला काय तो बघा.
हे घ्या.
बामण आहे वाटतं.
अहो बामण आणि भगत एकच. बामणाकडे पण जातात लग्न जुळवायला.
तुमच्याकडे मोडायला.
बराबर. थांबा, आपलं काम करून घेऊया.
लायटर काय?
हे घे.
तुझीच घेतो कांडी, बारकी आहे.
नीट पेटव, हातच लागल.
आठ लाख.
पेटवायची सवय आहे मला, म्हणून तर एवढा मोठा चपट्या बघत.
ओम क्लेम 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 बम बम.
मयाची गाडी नाही आज.
असू दे, भक्ताला गाडीची गरज नाही, भगत हवेत उडत जातो.
अरे पप्प्याचा बैल हरवलाय.
मेंढरा फुल बीएसएनएल.
अरे पप्प्याचा बैल हरवलाय.
सगळं निरसन करणार, त्या बघत नाही चपट्या बघत. बाकीचे भगत पैसे घेतात, मी रुपये घेतो.
रुपये नाही आहेत, पैसे आहेत.
पैसे वाला भगत नाही.
पेढेवाला.
जीपे चालेल काय?
सगळंच
दोन रुपये लागतील दोन.
तुझा कांडा काही बरोबर नाही दिसत. मोठा कांदा पेटव.
कोका बरोबर नाही.
दुम दुम दुम. कोंबडा आणू काय?
कोणाला गाय नाही, बकरा आहे. गेल्या वर्षी कोंबडा नाही, तिघसता कोंबडा होता. यंदा भगत चेंज, बकरेवाला भगत.
हा, बरोबर.
मध्ये डुक्कर पण घेतो. तुला कसं माहित?
मी सोबत चला, लवकर या ना.
अच्छा,
विसरतो का मला?
चुप. आता आपल्याकडे माणसं येतील, पण त्याआधी माझा मंत्र म्हणून घेतो.
दोन बोकड आणलेत.
ओम क्लीम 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 क्लीम. हे माझ्या दिव्य शक्ती, हे माझ्या दिव्य शक्ती प्रकट हो. माझ्या अंगामध्ये जेवढी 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 ही चंडल चवाली बसते, त्यांची सगळी बुद्धी माझ्याकडे.
ए, काय
ओम क्लीम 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 पोकळम पॉंग. जेवढ्यांचं कोणाचं निरसन असेल त्यांनी माझ्याजवळ संपर्क साधा, लवकरात लवकर, लवकरात लवकर, लवकरात लवकर, नाही तर
पाचशे जालशी आता काहीतरी
कालो कालो भक्ताकडे कालो म्हणजे काहीतरी आलंय, गोटमॅक आलंय. लंगोटी तयार राहा.
जालशी.
हो, तयार आहे मी.
पाऊंड की
सेवक, हेच का ते भगत?
होय होय, हेच हेच.
मग तेवढी येतात जरासं.
हो बाबा.
कोण बाबा? बाबा
अरे चुकतो वाटते. येडा कसा?
अरे आपल्याकडे गिराईक आलाय गिराईक.
येऊ दे की, बाबा इथे बसलाय, तिकडे नाही.
बाबाचा सर्वांनी घ्यायचा.
या कोण आले त्यांना इकडे बोलवा समोर.
काय विचारतोस काय? कोण कोण?
बाबा नमस्कार.
बाबाला पाय लागू.
ते आहे त्यांचा चमत्कार भागाने ते इकडून या इकडून.
इकडे या पुढे इकडे.
बाबा नमस्कार.
कोण आपण?
मी दलिंदर.
दलिंदर? कोण दलिंदर? त्या पप्पानी काय नाव ठेवलं नाही का?
आता झालं कसं माहितीये, मी फिरत होतो एकदा चड्डीवर.
चड्डीवर.
अरे महाराज का हाय तरी कोण चड्डी फिरतो असा.
ते राहू दे, मी दलिंदर,
बोल तुमचं काय ते,
मी फुकट्या नगरीचा राजा आहे.
मग पुढं काय ते बोल,
आमच्या नगरीवर कोणीतरी करणी केली आहे.
पुढे बोल,
पुढे काय करणी केली आहे?
पुढे बोल. बाबाला सर्व माहित आहे.
आमच्या राज्यातील माणसे आजारी पडत आहेत. काही गावे
पडू दे, पडू दे, सर्वांचं भलं करणारा बाबा इथे बसलेला आहे.
अरे त्या पाऊस आहे का पडू दे, आजारी पडते.
अरे ते सांगून समजत नाही काय?
पडू दे. जास्त बोललात भगवा जाग्यावर बसवी.
एवढा मोठा झाला काय?
ओम क्लीन क्लीन फोकलाम फोक. जाग्यावर बसलेला आहे आता फोक. टाकू का बोल? आगीत टाकू, आगीत टाकू की कशात टाकू?
काय टाकू तुला? टाकू
चड्डी टाकू. त्या माणसांना इथे साईडला घ्या.
ए बाबा इकडे ये, त्या बाबाचा टाकलाय.
बाबा काय काम करायचं आता तुम्ही?
बाबाला भांडी कशाला?
त्या नगरीचा राजा, त्या नगरीचा दलिद्दर राजा.
अरे मी दलिंदर. हा
तू इकडे जास्त बडबड नाही. बाबाच्या इथं आल्यावर व्यवस्थितच बोलायचं,
घरी जा, घरी जा.
बराबर.
अरे तुला घरी जाय सांगतोय तू, आम्हाला काय सांगतोस?
ओम clean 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 clean. या फुकट्या नगरीच्या दलिंदर राजाची ताजी अवस्था आहे ती माझ्या डोळ्यासमोर येऊ दे.
नेटवर्क गेलं वाटतं. अँटेना फिरला,
आणि हा तो काय करतो?
अँटेना फिरला.
कुणी चाला केला?
अरे मी इथं आहे.
तू साईडला हो रे, त्याच निरसन करतोय ना मी.
अरे ह्याला दिसतंय का काय? डोळे उघडतो वाटते.
डोळं बंद आहे.
अगो कसं उघडला.
उघडला.
राजा,
तोंडाला
प्रत्येकाच्या कपाळाला लाव,
तोंडात लावून सांग, कपाळात.
कपाळाला लाव ना तर कुठे तरी नको तिकडे लावशील, बाकी सगळीकडे काला असतो.
अरे हा राजा येडाबिडा झाला की काय? कुठं लावतो?
तू मला भरपूर सतवलं.
हा, ओम clean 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 clean. Maharaj, तुमची एकूण माणसं किती?
दिसत नाही काय? फुटलं काय?
मला दिसताय तुझे फुटलेत काय? इथे पाच माणसं दिसतायत, इथे पाच माणसं दिसतायत.
मग तू विचारतोस कशाला मग? अरे बाबा आहेस की कोण आहेस?
आम्ही पाच आणि ही सर्व.
दिसतात काय?
या सर्वांमधून एकही तुमच्या प्रजेची वाट लावणारा नाहीये, परंतु असा एक व्यक्ती आहे की तुमच्या प्रजेची वाट लावण्याचा प्रयत्न केला.
जास्त शोधतोय, सांग लवकर.
मी तोच तर सांगतोय.
लवकर सांग ना.
लवकर सांग तर राहत नाही.
मगाशी नुसती लाई लाई होती आमच्या राजांची, लाई लाई.
लाई
एक तर मी डुकरींचं ध्यान सोडले
डुकरींची लाई लागली.
अरे म्हणून मी जिवंत आहे अजून. तिकडे जातो मेलो असतो. जाऊ नको साप बी बस.
काय बाबा इथं कोण आहे? छोटा पाहिजे कसा बाबा?
बोकडां
काय काय म्हणतो काय?
तुमच्या प्रजेमध्ये काय झालं होतं आणि त्या प्रजेमधून एक प्रधान जो आता इथे अवेलेबल नाही आहे तुमच्यामध्ये, भगत अशांचं निरसन तो इथे तो इथून गायब झालाय.
प्यायचा.
त्याने तुमच्यावरती करणी केली, करणी.
सांगत होतो तुला तोच आहे गांडे.
त्याने दोन दोन भक्तांकडे जाऊन दोन दोन भक्तांकडे जाऊन सर्वांचा एकरूप होऊन तुमच्या प्रजेवरती हल्ला चढवलाय. त्याच्यामुळे तुमच्या प्रजेची काही माणसं आजारी पडतायत, काही माणसं मरतायत.
मग बाबा काय करायचं आता?
तुमचा प्रधान तुमचा प्रधान ऐका, पैसेवाल्या भक्ताकडे गेला होता. त्या भक्ताचं सुद्धा मी नाव सांगू शकतो.
सांगा ना.
ओम क्लीन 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 क्लीन. जो प्रधानच्या भक्ताकडे गेला होता त्या भक्ताचं नाव काय? हे माझ्या दिव्य शक्ती, कोण कोण?
टेंगे टेंगे.
अक्षय डोंगरकर. अक्षय डोंगरकर याने त्याला चाला करून दिला तुमच्या प्रजेचा.
आपल्या बाजूच्या राज्यातला. अरे होय,
दुसरा भगत महेश नारकर याने तुमच्या प्रजेचा कोपरा चालवला, तुमच्या प्रजेचा कोपरा चालवला, कारण तो कोपऱ्यातला भगत.
खाली दरीत घर आहे ते. तेच तेच तुझ्या घराच्या तिथला तिथं. होय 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 होय.
थांबा, जाऊ दे. तुमच्या सर्व गोष्टींचं निरसन करतो मी, तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या प्रधानाला असा नाचत बोलवतो, नागडा पण बोलवू शकतो मी.
बाबा अरे बोलतोस तरी काय, सर्व लोक नुसती नुसती बघतील.
एवढी ताकद या दोन झाडांच्या चपट्या भक्ताकडे आहे.
काय आता का दोन झाडाचा चापट मी.
आता ताकदू का तुला? सध्या मोबाईलचं युग. ओम clean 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 Om गट स्वाहा ओम मट स्वाहा ओम मट स्वाहा. हे माझ्या दिव्य शक्ती, हे माझ्या दिव्य शक्ती, तू कुठे आहे? तू प्रकट हो लवकर.
इव धावत आली.
ओ, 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 ओ. काय झालं?
अरे बाबाला बॅटरी जाते की काय? अरे.
हे माझ्या भूतांनो, तुम्ही तयार आहात की नाही ते मला सांगा.
बाबा जरा सोडा.
ओम क्लीन क्लीन क्लीन. गडबड गडबड गडबड, घोटाला घोटाला घोटाला.
मयन जाम करून ठेवला.
लंगोटी आपला एक भूत इकडे गेले,
सोडायचं नाही
त्यामुळं थोडा उशीर होतो.
मयन कोपऱ्यात जाम करून ठेवला ना.
ओम clean clean
कोपऱ्यात बांधून ठेवला.
Om clean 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 clean. जिथे असेल तिथून माझी भूत येऊन देत, जिथे असतील तिथून माझी भूत प्रकट होऊन देत. हे माझ्या दिव्य शक्ती, जिथे असतील तिथे माझी भूत प्रकट होऊन देत.